देव तारी त्याला कोण मारी या म्हणीची प्रचिती पुन्हा एकदा आली आहे. कुर्ल्यात एक तेरा वर्ष मुलगी थेट चौदाव्या मजल्यावरून खाली कोसळली, परंतु तिच्या हाताला केवळ दुखापत वगळता मोठी कोणती इजा झाली नाही आणि तिचा जीव बचावलाय. सखीरा इस्माईल शेख असं या मुलीचं नाव असून ती तिच्या कुटुंबासह कुर्ला नेहरू नगर येथील मिडास भूमी हार्मोनी या सतरा मजली इमारतीमध्ये चौदाव्या मजल्यावरील घरात राहतात. वाढदिवसाला आलेल्या भेटवस्तू घेऊन सखीरा ही घराच्या खिडकीजवळ खेळत होती. घरातील इतर सदस्य हे टीव्ही पाहत होते. अचानक खेळताना खिडकीतून सखीराचा तोल गेला आणि ती चौदाव्या मजल्यावरून खाली कोसळली. मात्र कोसळत असताना झाडांच्या फांद्या आणि इमारतीखालील शेडच्या पत्र्याला ती धडकली. मुलगी इमारतीखाली पडल्याचं कळताच संपूर्ण कुटुंबाच्या काळजात धस्स झालं. ते इमारतीच्या खाली पळाले, मात्र त्यांना तिथले दृश्य पाहून आश्चर्याचा धक्काच बसलाय. सखीराला थोडीफार हाताला दुखापत झाली होती, मात्र ती एकदम सुरक्षित होती. तिच्या कुटुंबाने तिला सायन येथील टिळक रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तिथे तिच्यावर उपचार करण्यात आले असून ती एकदम सुरक्षित आहे.